सरफेसी कायद्याप्रमाणे बँकेला मिळकतीचा ताबा घेण्याची नोटीस दिल्यानंतर त्याच्याविरुद्ध कोणत्या कोर्टामध्ये केस दाखल करता येते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कर्ज थकले म्हणून तारण मालमत्ता जप्त करण्याबाबत सरफेसी कायद्याप्रमाणे बँकेने जर कर्जदाराला नोटीस दिली तर कर्जदार हे कोणत्या दिवाणी न्यायालयामध्ये त्याबाबत केस दाखल करू शकत नाहीत, दाद मागू शकत नाहीत. सरफेसी कायद्याचा कलम चौतीस माननीय दिवाणी न्यायालय हे बँकेने सरफेसी कायद्याखाली सुरू केलेल्या कारवाईच्या विरुद्ध तारण मालमत्ता कब्जा घेऊ नये, ती मिळकत लिलाव करू नये, विक्री करू नये नये अशा प्रकारची मनाई बँकेच्या विरुद्ध देऊ शकत नाही. अशा प्रकारचा दावा सरफेसी कायदा कलम चौतीस प्रमाणे चालू शकत नाही. दिवाणी न्यायालयाच्या अधिकार क्षेत्र वगळण्यात आलेले आहे. अशा प्रकारच्या जप्तीच्या नोटीसच्या विरुद्ध थकीत कर्जदार हे डी आर टी यांच्याकडे म्हणजेच कर्ज वसुली ट्रिब्युनल यांच्याकडे केस दाखल करू शकतात. त्यांना ते अधिकार आहेत. ताबा घेण्याची नोटीस आल्यानंतर
सरफेसी कायदा.
कलम सतरा प्रमाणे पंचेचाळीस दिवसाच्या आत डी आर टी कडे केस दाखल करावी लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनल.